आता तर नीट झालोय, आपल्या सगळ्यांच्या सेवेत आहे आणि निबार की सगळ्या आजारातून बाहेर पडलो, फक्त डोळ्याचा राहिला. एक महिन्यानंतर ह्या इलेक्शन पार पडल्यानंतर एखाद्याची तब्येत कशी असते भाऊ, ती सुद्धा तुम्ही बघता, एवढ्या ताकदीत आहे. आणि हे कशासाठी आहे? फक्त आणि फक्त तुमची सेवा करण्यासाठी. तुमच्या सेवेच्या पलीकडे दुसरं काही नाही. दोनदा वाचलो, एवढ्यासाठी देवाने वाचवलं की बाबा रे, अनेक जनाची, अनेक असंख्य लोकांचे आशीर्वाद तुझ्या पाठीमागे जरी असले, तू जन्मालाच आलास फक्त लोकांची सेवा करायला, असा तू जाऊ शकत नाहीस. म्हणून या ठिकाणी मी तुमच्या समोर आहे. काय संकट आले, कोण काय माझ्या विरोधात बोलला, एक व्यक्ती म्हणून माझ्या विरोधात कुणी कितीही बोला, व्यक्ती म्हणून बोलले, जातीला शिव्या दिल्या, परळीच्या या मातीला सुद्धा शिव्या, हे सगळं सहन केलं. पण शेवटी तुम्ही एवढं खंबीरपणानं माझ्या पाठीमागं उभा होता. मी 4-5 महिने संपर्कात तुमच्या नव्हतो, तरी सुद्धा आपण सर्वांनी ताकदीनं माझ्या परस्पर खाली कामं सामान्य माणसाची करत आहात. मला आज जास्त काही बोलायचं नाही. एक वेळ येईल, लवकरच येईल, आणि त्या दिवशी मात्र तुमच्या समोर प्रामाणिकपणानं मन मोकळं करेन. मला अभिमान सांगाल की या परळी विधानसभा मतदारसंघात आपण जेवढी विकासाची कामं करू शकलो तेवढी विकासाची कामं दुसरीकडे कुठंही झालेली नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण आता लढाईच लागलेली आहे, नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या अनेक जण इथं आले, निवडणुका लढायच्या इच्छा आहेत. पण मी आज आपल्या सर्वांना शब्द देतो की माझ्यावर तुमचे एवढे उपकार की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभ्या महाराष्ट्रात तुम्ही इतिहास घडवला. 1,42,000 मताच्या लीडनी मला निवडून दिलं. साधं आहे काय? भलेही लीडला आपण महाराष्ट्रात तिसऱ्या नंबरला असू, पण मतं घ्यायला एक नंबरला महाराष्ट्रात आपण आहेत. 1,95,000 मतं आपल्याला या ठिकाणी तुमच्या कृपाआशीर्वादानं मिळाली. एवढा मोठा विजय या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने दिला, पण हा विजय सुद्धा आपल्याला साजरा करता आला नाही. महाराष्ट्रात सत्ता आली, मंत्री म्हणून शपथ घेतली, मिळालेल्या त्या मंत्री पदाचा सुद्धा आपल्याला आनंद घेता आला नाही. जी संकट चालू झाली ही निर्मित संकट आहे, अचानक आलेली संकट आहे आणि घडवून आणलेली संकट आहे. आणि घडवून आणलेल्या संकटामधून बाहेर पडायचं काम फार अवघड असतं. मला आठवतं, सलग 250 दिवस एका घटनेचा ज्यात माझा काही अर्थार्थी संबंध नाही, 250 दिवस इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझं ट्रायल चालू होतं. मी कुठल्याही माध्यमाला बोलत नव्हतो, मला काय बोलायला येत नव्हतं अशातला भाग नाही, पण त्या 250 दिवसात दोनदा मरता मरता वाचलो. दोन वेळेस मेंदूच्या अटॅक. शेवटी आज मी तुमच्या समोर आहे, हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानच.